Audio Jungle.
Surjagad येथील उत्खनन सुरू करून रोजगार उपलब्ध करून द्यावा. सध्या बेरोजगारांना कोणत्याही प्रकारचा रोजगार उपलब्ध नाही. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे रोजगार हमी योजनेचे कामे तसेच तेंदूपत्ता हंगाम सुद्धा बंद आहे. यामुळे बेरोजगारांपुढे रोजगाराचे संकट उभे ठाकले असून सुरजागड येथील लोहखनिज उत्खननाचे काम सुरू करून या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देण्याची मागणी केली जात आहे. सिरोंचा तालुक्यातील टेकडामोटला येथे मुक्तिपथ गावाच्या संघटनेच्या महिलांनी 13 दारू विक्रेत्यांच्या घरी धाड टाकली. आधीच सुगावा लागल्याने विक्रेत्यांनी दारू इतरत्र हलवली असली तरी अनेकांकडे दारू गाळण्याचे साहित्य आढळून आले. सापडलेल्या साहित्याची महिलांनी होळी केली. असरअली येथील पोलीस कर्मचारी मडावी यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. राजुरा येथील इन्फंट जीजस सोसायटीच्या 2 मुलीवर लैंगिक शोषण झाल्याची बाब पुढे आल्यानंतर सोमवारी पुन्हा 4 मुलींनी पोलीस ठाणे गाठून लैंगिक शोषणाची तक्रार नोंदवली. या प्रकरणी राजुरा पोलिसांनी आधीच छबन पचारे याला अटक केली आहे. आज सहाय्यक अधीक्षक नरेंद्र लक्ष्मण विरुटकर याला अटक केली. तसेच वसतिगृह अधीक्षिकेसह दोघांना व चौकशीसाठी ताब्यात घेतले होते. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करावी व अहवाल तातडीने कळवण्यात यावा, असे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांना पत्राद्वारे कळवले आहे. चिमूर तालुक्यातील भिसी येथील पिण्याचा पाण्याचा प्रश्न बिकट झाला आहे. पाण्यासाठी नागरिक वनवन भटकत आहेत. त्यामुळे संतापलेल्या ग्रामस्थांनी काल सकाळी 8:30 वाजता ग्रामपंचायत कार्यालयावर हल्लाबोल केला. कार्यालयात उपस्थित सरपंच, उपसरपंच, कर्मचाऱ्यांसमोरच घरून आणलेले मडके, रांजण फोडून आपला आक्रोश व्यक्त केला. ग्रामपंचायतीच्या दारावर चपलांचा हार टाकून ग्रामपंचायतीला कुलूप ठोकले. महिलांनी सरपंच योगिता गोहाणे यांना कार्यालयातच घेराव घातला व प्रश्नांचा भडीमार सुरू केला. दरम्यान संतप्त नागरिकांनी कार्यालयातील खुर्च्या, काचेचे ग्लास व इतर साहित्याची तोडफोड केली. काही महिला व युवकांनी घरून पाण्याचे मडके व रांजण आणले होते, ते तिथंच फोडून संताप व्यक्त केला. महिलांनी केला 100 ड्रम गुडसडवा नष्ट, 5 तास चालली कारवाई. उन्हाळ्यात कोरड्या पडत चाललेल्या बोरी गावालगतच्या प्राणहिता नदीच्या परिसरात दारू गाळणाऱ्यांवर धडक कारवाई करीत महिलांनी तब्बल 100 ड्रम गुडसडवा नष्ट केला. सोबतच दारू गाळण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य आणि ड्रम जाळून नष्ट केले. ऐरी पोलीस स्टेशन येथील मेजर घाटघुमर यावेळी उपस्थित होते. राजपूर पॅच येथील मुक्तिपथ गाव संघटनेच्या महिलांनीच सोमवारी ही कारवाई केली. प्रेमात अडसर ठरत असल्याने दत्तक घेतलेल्या मुलीनेच प्रियकराच्या मदतीने आई-वडिलांची निर्घृण हत्या केल्याचे स्पष्ट झाले आहे. गुन्हे शाखा पोलिसांनी रविवारी दत्तवाडी येथे घडलेल्या शंकर अतुलचंद्र चपाती वय वर्ष 72 व सीमा शंकर चपाती वय वर्ष 64 दोन्ही राहणार दत्तवाडी या ज्येष्ठ दाम्पत्याच्या हत्याकांडाचा पर्दाफाश करीत मृतांची मुलगी व तिच्या प्रियकराला गजाआड केले आहे. ऐश्वर्या उर्फ प्रियंका चपाती वय वर्ष 23 व तिचा प्रियकर मोहम्मद इखलाक खान वय वर्ष 23 राहणार वडधामना अशी अटकेतील आरोपीची नावे आहेत.
परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील अंधापुरी गावात सोमवार 15 एप्रिल सायंकाळी 6:30 ते 7च्या सुमारास वादळी वाऱ्यासह झालेल्या विजेच्या कडकडाटात झाडावर वीज कोसळून झाडाखाली थांबलेल्या 40 शेळ्यासह 2 मेंढपाळांचा जागीच होरपळून मृत्यू झाला, तर एक मेंढपाळ गंभीररित्या भाजला आहे. शेळीपालक रामभाऊ साधू शिंदे वयवर्ष 50, बालू सीताराम काळे वयवर्ष 35, कृष्णा रामभाऊ शिंदे वयवर्ष 18, राहणार सोनवाडी, तहसील धारूर, जिल्हा बीड हे गेल्या 1.5 महिन्यापासून अंधापुरी गावात शेळ्या घेऊन राहत. गावाचे सरपंच चंद्रकांत सखाराम मोरे यांच्या शेतात हे शेळीपालक आपल्या शेळ्यासह सोमवारी झाडाखाली थांबले होते. दरम्यान सायंकाळी 6:30 ते 6:45च्या सुमारास अचानक जोरदार वादळी वारे वाहू लागले आणि विजेचा कडकडाट सुरू झाला. याचवेळी मेंढपाळ थांबलेल्या झाडावर वीज कोसळली. यात 40 शेळ्यासह बालू सीताराम काळे आणि कृष्णा रामभाऊ शिंदे या दोघांचा जागीच होरपळून मृत्यू झाला. रामभाऊ साधू शिंदे हे गंभीररित्या भाजले. सध्या लोकसभा निवडणुकांची राजकीय रणधुमाळी चांगलीच रंगात आली आहे. पण या दरम्यान मध्य प्रदेशातल्या बालाघाट मतदारसंघातून निवडणूक लढविणारा एक उमेदवार वेगळ्याच कारणासाठी चर्चेत आला आहे. कारण त्याने निवडणूक लढवण्यासाठी पैसे नाहीत म्हणून निवडणूक आयोगाकडे किडनी विकण्याची परवानगी मागितली आहे. किशोर समरीते असं या अपक्ष उमेदवारांचं नाव आहे. किशोर हे मध्य प्रदेशातल्या बालाघाट मतदारसंघाचे माजी आमदार असून आता पुन्हा तिथूनच लोकसभेसाठी निवडणूक लढवत आहेत. लोकसभा निवडणूक लढवण्याच्या खर्चाची कमाल मर्यादा 75 लाख रुपये इतकी आहे. पण निवडणूक लढवण्यासाठी पैसेच नसल्यामुळे त्यांनी निवडणूक आयोगाकडे किडनी विकण्याची परवानगी मागितली आहे. सुप्रीम कोर्टाने मद्रास उच्च न्यायालयाने टिकटॉक ॲपवर आणलेल्या बंदीवर स्थगिती देण्यास नकार दिल्यानंतर केंद्र सरकारने गुगल आणि ॲपल यांना टिकटॉक ॲप डिलीट करण्याचे निर्देश दिले आहेत. केंद्र सरकारमधील 2 उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली. सोशल मीडियावर टिकटॉकचा शॉर्ट व्हिडिओनी चांगलाच धुमाकूळ घातला आहे. भारतात टिकटॉक ॲपचा गैरवापर होत असून अश्लील मजकूर अपलोड करण्यात येत असल्याने या ॲपवर तात्काळ बंदी आणावी यासाठी मद्रास हायकोर्टाने याचिका दाखल करण्यात आली होती. त्यानंतर मद्रास हायकोर्टाने ॲपवर बंदी आणली. या बंदीविरोधात सुप्रीम कोर्टात अपील करण्यात आले आहे. सुप्रीम कोर्टाने बंदीवर स्थगिती आणण्यास नकार दिला असून पुढील सुनावणी 22 एप्रिल रोजी होणार आहे.